काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. दही दूध आहे तुझ्या अंघोळीला, एकशे आठ बेल वाहीन मी रे तुझला. दही दूध आहे तुझ्या अंघोळीला, एकशे आठ बेल वाहीन मी रे तुझला. ओम नमः शिवाय मी मंत्र गाईन, ओम नमः शिवाय मी मंत्र गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मनी जपला शिव चक्रपाणी. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मनी जपला शिवचक्रपाणी. आरती तुझी करुण देवा दाशी होईन, आरती तुझी करुण देवा दाशी होईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. धन्यवाद.